नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. नेहमीच्या उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा भगर आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्याच साहित्यापासून चटपटीत क्रिस्पी असे रोल्स नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. मी ही रेसिपी बनवली आहे, पण मग ह्या रेसिपीला काय नाव देऊ, वड्या म्हणू, फिंगर चिप्स म्हणू की रोल म्हणू, काही असो, पण फराळ छान झाला ना हे महत्त्वाचं. तर तुम्ही याच्यासाठी काय नाव सजेस्ट करू शकता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग क्रिस्पी असे उपवासाचे रोल कसे बनवायचे ते बघू. यासाठी बटाटे उकडून किसून घ्यायचे. मी इथे तीन बटाटे घेतलेले आहे, उकडून घेतले आणि आता बारीक किसून घ्यायचे. यामध्ये अर्धी वाटी राजगिरा पीठ घालायचं, अर्धी वाटी साबुदाणा पीठ घालायचं, चवीनुसार मीठ आणि एक चमचा मिरचीचा ठेचा घालायचा, कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही इथं जिरंही वापरू शकता. पाणी न वापरता बटाट्यामध्येच साबुदाणा पीठ आणि राजगिरा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. थोडंसं तेलाचा हात लावायचा म्हणजे सॉफ्ट असा डो तयार होतो. आता ह्या मिश्रणाचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा. साधारण अर्धा इंच जाड राहील अशा पद्धतीने पिठाच्या गोळ्याला आकार द्यायचा. इथे मी आयताकृती आकार बनवला आहे. आता याला चाकूच्या सहाय्याने फिंगर साईज कट करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने कट करायचं. हे बघा, असं फिंगर साईज कट करून घ्यायचं. तेल कडकडीत तापलं की गॅस मिडियम करायचा आणि यामध्ये हे रोल तळून घ्यायचे. दोन्ही बाजूंनी छान ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचे. हे बघा, खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि वरतून खूप क्रंची पण दिसत आहे. काय मग काही नाव सुचलं की नाही? काय नाव देऊ आजच्या रेसिपीला मला कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा. तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, तुमची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे क्रिस्पी असा उपवासाचा फराळ इथे तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या रेसिपीसाठी तुम्ही काही वेगळं नाव ठरवलं आहे का तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.